नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 4:45 वाजले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर संध्याकाळची वेळ आहे. तर आम्ही आलो इकडे गावाला. शिवम इथे दोन गाडी खेळतोय. शिवमला दोन गाड्या भेटल्या खेळायला. आणि मस्त संध्याकाळची अशी वेळ. इथे संध्याकाळचं झाडून घ्यायचं काम चालू आहे. मस्त. सूर्य मावळतोय, मस्त आभाळ असं वातावरण. काल पाऊस झाला होता इकडे. काल पाऊस झाला होता इकडे.
इकडे कोण म्हणतं पाऊस?
तू पाहिलं नाही का तिथं ते थेंब थेंब पडेल होते असे? हा, इथं पण थेंब थेंब पडेल दिसते.
हा वय लय.
आहे ना? काल पाऊस झाला होता इकडे. तर शिवम इकडे आलेला आहे खेळत खेळत. बोर झाडाला किती फुलं लागले बाई.
हम्म.
कोणतं झाड म्हणते याला?
त्याचं नावच लक्षात नाही राहत, कसं अवघड आहे. अशोक, अशोक नाही.
याचं कुंपण पण लय भारी होतं.
कुंपण लय भारी होतं याचं. काटे काटे मस्त कुंपण होते.
जास्त काड्या लावायच्या.
काडीच जा कधी कधी काडीच लावेल मी.
हा.
हम्म. तिकडे काय
पण काय दारामध्ये काट्याचे झाडं नाही लागत.
काटे झाडच नाही लागत दारामध्ये.
दाराच्या बाहेर जाऊन तुमचं दार तिकडे ना तुमचं.
दार तिकडे ना. जनावरांना.
अरे पडली शिवमची गाडी, गाडी पडली, कार पडली. अरे शिवमला दोन कार भेटल्या.
कार नाही आहेत.
मग काय कारच म्हणते याला. मस्त आहे ना अशी छानपैकी. आणि काय करते? आणि कशा मस्त फिरते ते काय इथून दिसत नाही, थांब झूम करून पाहतो. हा मस्त आहे पवनचक्की. किती सहा पवनचक्की आहे. तर अन्वी आली इकडे एक स्पेशल. अरे अन्वी, हां धर अन्वीला एक गाडी, दोघं गाडी खेळा. बुर पीप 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 पीप. चड्डी कुठे आहे अन्वी? तर संध्याकाळचं वातावरण आहे इकडं. इकडं खूप गरमी आहे, तिकडल्यापेक्षा तर इकडे जास्त गरमी आहे.
इकडे जास्त आहे ना.
रस्त्याने किती गरमी लागत होती आता आता.
रस्ते म्हणजे आता किती गरम आहे ना इकडे.
मग
इकडे उलट आपल्या टाक्याला आपल्या टाक्याला तर जबर उन्हाळ्याला.
तिकडं थोडं कमी ऊन लागतं. हा.
तिथे पाहिलं नाही तुम्ही?
पाहिलं ना, झाडं पाहिलं ना, पूर्ण सुकून गेले. झाडांना पानं नाही राहिले उन्हाळ्यामध्ये.
तिथून जात
आणि हिवाळ्यात किती हिरवगार असतं.
आता उन्हाळ्यात थोडं
उन्हाळ्यात तर काहीच.
सूर्य तेवढा तळपत होता काय?
तो सूर्य पाय अजून वरती, 5 वाजले तर किती वरती. अरे आणि काय तोडते?
फुले.
फुलं तोडते.
मला शेतीवाला फुलेले.
हां. तर मित्रांनो, बघू शकता किती घाम आला आहे मला. तर मी सर्व कपडे काढून ठेवले, म्हटलं खूप गरम होते. तर बन्यान आणि आपले शॉर्टवर आहे सध्या, मस्त फिरतोय हवेत. तरी पण ऊन चटकतंय, झळायला लागतंय उन्हाच्या. आणि 5 वाजले, चहा चहा प्यायचा टाईम असतो, पण चहा पण पिऊशी वाटणार नाही एवढ्या उन्हामध्ये. तर पाणी पितो एक थंडगार मस्त. अरे शिवमानवी पडशान तिथं. तर मस्त हे फुलं तोडू राहिले इथले खेळायला. तर इकडे एक घर झालं आहे मस्त, इकडे शाळा आहे, इकडे अंगणवाडी आहे. तर हे पूर्ण दऱ्यामध्ये आहे. तर खाली इकडे खाली पायथ्याला गाव आहे. तर आम्ही पूर्ण डोंगरावर आहे, वरच्या भागावर आहे. तर मस्त आपली बाईक इथे पार्क केली सावलीमध्ये छानपैकी. आणि इकडे कोंबड्यांचा खुराडा आहे. इकडे पाठीमागची बाजू.
तो बाटलीमध्ये पाहता आला तो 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 तांब्या ना टपात बुडून धुवून घे, धुवून उडाल तुझ्या.
तर मस्त गार पाणी पितो. तर इथे बघा काय जुगाड केला आहे. तर इथं टावेल लावला आहे ड्रमला आणि इकडे बाटलीला पण टावेल लावला आहे थंड पाणी होण्यासाठी. तर इथं काय फ्रीजची सोय नाही, तर आपलं आपलं गावठी आहे ना.
अजून राहते फ्रीज तरी जास्त ठरलं.
फोन आला बाय.
भाजी चपाती खायची का? हा.
डावरलं मावाला पोटात.
जेवण ना तिथे तुम्ही का नाही?
हा. जेवलो.
हिच्या मांग बकराने ती ये रे बांधायला नादवते अर्धे येतात. याने लावली सवय मा काय कुठे हिंडत त्या केळी पोतच जात्यात.
अरे शिवम, और यू.
हा आले घरात आले.
हिला तर अजिबात जीव नाही.
कुठं कुठं त्या कुत्र्याने एक टाइम जात्यात तर
हां, बसा बसा, खेळा खेळा खेळा.
हे तिला पाट्यापाशी बसायची तर हे मस्त हवा लागते पाट्यापाशी.
पळपट लाटणं गरज आहे का?
त्याचा अटकावायचा ग.
पळपट लाटणं ग.
पळपटी रे लाटणा भांड्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळ झाली, आज दुसरा दिवस. तर रात्री खूप उशीर झाला, मटण वगैरे खाल्लं रात्री आणि आता उठलोय सकाळी फ्रेशमध्ये. घे करून.
त्यामुळे तर मस्त अशी सकाळ झाली, छानपैकी असं वातावरण. तर मित्रांनो, आज जाणार आहे मी फिरायला भंडारदरा वगैरे, रंधा फॉल. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.